नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, आज आपण एका अतिशय गंभीर आणि संवेदनशील विषयावरती चर्चा करणार आहोत. हा विषय आहे Manav Sharma आणि Atul Subhash यांच्या प्रकरणाचा. दोघेही I T क्षेत्रातील तरुण, दोघेही त्यांच्या पत्नीच्या त्रासामुळे निराश झाले आणि दोघांनीही आपल्या आयुष्याचा शेवट केला. मित्रांनो, ही प्रकरणं फक्त वैयक्तिक नाही तर समाजातील एका मोठ्या समस्येकडे दिशा दाखवत आहे. चला तर आज या प्रकरणाच्या मुळाशी जाऊ आणि समजून घेऊया नेमकं काय घडलं. मानव शर्मा हा टी सी एस मध्ये मॅनेजर म्हणून काम करणारा एक तरुण, आग्र्याचा रहिवासी. त्याने गेल्या वर्षी तीस जानेवारीला निकिताशी लग्न केलं. लग्नानंतर निकिता मानवसोबत मुंबईला राहायला गेली. सुरुवातीचे काही महिने सुखाचे गेले, पण नंतर काहीतरी बदललं. मानव आणि निकिता यांच्यात वाद होऊ लागले. या वादाचं मूळ कारण म्हणजे निकिताचे लग्नाआधीचे संबंध. मानवच्या वडिलांच्या म्हणण्यानुसार निकिताचे लग्नानंतरही तिच्या माजी बॉयफ्रेंडशी संबंध होते. त्यामुळे मानव आणि निकिता यांच्यात सतत वाद होत असत. तेवीस फेब्रुवारीला मानव आणि निकिता मुंबईहून आग्र्याला आले. त्याच दिवशी मानवने निकिताला तिच्या माहेरी सोडलं. असं म्हणतात की निकिताच्या घरच्यांनी मानवला धमकावलं. यानंतर मानव आपल्या घरी आला आणि रात्री त्याने निकिताला काही मेसेज आणि फोटो पाठवले. चोवीस फेब्रुवारीच्या पहाटे मानवने आपल्या जीवनाचा शेवट केला. मानवच्या मृत्यूनंतर त्याच्या वडिलांनी पोलिसांकडे तक्रार नोंदवली. त्यांच्या म्हणण्यानुसार निकिता आणि तिच्या कुटुंबाने मानवला मानसिक आणि भावनिक छळ केला. पोलिसांनी निकिता आणि तिच्या कुटुंबाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सध्या निकिता आणि तिचे कुटुंब फरार आहे. निकिताने सोशल मीडियावर एक व्हिडिओ टाकून आपली बाजू मांडली आहे. निकिता म्हणते, मानवच्या आरोपामध्ये काहीही तथ्य नाही. ती म्हणते, मी लग्नाआधी एका व्यक्तीशी संबंधात होते, पण लग्नानंतर मी त्या संबंधातून बाहेर पडले. मानवला हे सगळं माहीत होतं, पण त्याने माझ्यावर अनैतिक संबंधाचे खोटे आरोप केले. तो दारूच्या नशेत असेल तेव्हा मला मारहाण करायचा. मी त्याच्या आईवडिलांना हे सगळं सांगितलं होतं. निकिताच्या या व्हिडिओमुळे प्रकरण आणखी गुंतागुंतीचं झालं आणि ती म्हणते की मानवच्या मृत्यूची जबाबदारी तिच्यावर नाही, पण मानवच्या कुटुंबाचा आरोप आहे की निकिताच्या वर्तनामुळे मानव निराश झाला आणि त्यानं आत्महत्या केली. मानव शर्माच्या प्रकरणाच्या पार्श्वभूमीवर बँगलोरच्या अतुल सुभाषचं प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. मित्रांनो, अतुल हा एक I T कंपनीचा इंजिनियर होता. त्याने डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये आत्महत्या केली. आत्महत्याआधी त्याने एक व्हिडिओ रेकॉर्ड केला होता. त्यात त्यानं आपल्या पत्नीवर आणि तिच्या कुटुंबावर छळाचे आरोप केले होते. अतुलच्या मृत्यूनंतर त्याच्या पत्नीला आणि तिच्या कुटुंबियांना अटक करण्यात आली होती, पण नंतर त्यांना जामीन मिळाला.
अतुलचं प्रकरण आणि मानवचं प्रकरण यामध्ये बरंच साम्य आहे. दोघांनीही आपल्या पत्नीवरती आरोप केलेले आहे की त्यांच्या वर्तनामुळे त्यांना आत्महत्या करावी लागलेली आहे. ही प्रकरणं फक्त वैयक्तिक नाही तर समाजातील एक मोठ्या समस्येकडे दिशानिर्देश करीत आहेत. मित्रांनो, या प्रकरणामुळे पुरुषांच्या मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष केलं जातं. त्यांना भावनिक आधार मिळत नाही. त्यांना मर्द असल्याचं दाखवण्यासाठी आपल्या भावना दडपून ठेवाव्या लागतात. मानव शर्माने आपल्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की कृपा करून पुरुषाबद्दलही विचार करा, तेही एकटे पडतात. आपल्या समाजात पुरुषांच्या भावनेला महत्त्व दिलं जात नाही, त्यांना कमकुवत समजलं जातं. पण ही समस्या खरी आहे. पुरुषांनाही भावनिक आधाराची गरज असते, त्यांनाही मदतीची गरज असते. मित्रांनो, हे प्रकरण फक्त वाचून ठेवण्यासारखे नाही, यातून आपण एक महत्त्वाचा धडा शिकायला हवा. पुरुषांच्या मानसिक आरोग्याकडे लक्ष द्यायला हवं, त्यांना भावनिक आधार द्यायला हवा. तुमच्या आयुष्यात असलेल्या पुरुषांबद्दल विचार करा, त्यांना एकटं पडू देऊ नका. या प्रकरणात नेमकं काय चुकलं? Manav Sharma आणि Atul Subhash यांनी आत्महत्या केल्यामागचं मूळ कारण काय आहे? तुमच्या, अ, तुमचे मत आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमचं चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.